अवकाळी पावसामुळे शेतीपिकाचे नुकसान, नैसर्गिक अस्मानी संकटाने घेतला बळीराजाचा बळी. सायंकाळ दैनिक एकता तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. पैठण तालुक्यात अनेक ठिकाणी अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीपिकाचे नुकसान झाले, तर काही ठिकाणी जीवितहानी पाहावयास मिळाली. वारे एवढे जास्त प्रमाणात होते की रस्त्यावरील चालणारे वाहने थांबून गेली, तर विजेच्या कडकडाटासह पावसाने दमदार हजेरी लावली. यात प्रामुख्याने गव्हाचे नुकसान झाले, कारण कापणीला आलेले पीक फार जमिनीवर झोपले, तर उन्हाळी बाजरीचीही तीच अवस्था झाली. त्याचबरोबर कांदा, इतर पिके जी काढणी चालू असताना अचानक आलेल्या पावसामुळे पूर्ण भिजून गेली व यास फळबाग, आंबा, मोसंबी, केळी, द्राक्षे सह सर्वच फळबागाचे नुकसान झाले. त्यामुळे पैठण तालुक्यात शेतकरी हे हवालदिल झाले. एक तर बियाण्याच्या व खताच्या किमती गगनाला भिडल्या, त्यात लाईट टिकत नाही. रात्रीचा दिवस करून, काबाडकष्ट करून, पोटाच्या लेकराप्रमाणे जीव लावून पिकवलेली ही पिकाचे नुकसान हे शेतकरी कसा सहन करणार? या नैसर्गिक व अस्मानी संकटाने फार शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. शासनाकडे हे शेतकरी निरागस नजरेने मदत मिळेल म्हणून वाट पाहत आहेत.